ओम श्री ए महालक्ष्मी नमः. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर रोजी येतोय. तर पहिल्या गुरुवारची जी ही पूजा आहे अगदी कथेप्रमाणे साधी सोपी पण विधिवत पूजा कशी मांडावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला गुरुवार हा सत्तावीस तारखेला येतोय आणि एकूण चार गुरुवार येतात. हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी चार गुरुवार येतात तर कधी पाच गुरुवार येतात. तर यंदाच्या ह्या या वर्षामधले चार गुरुवार आहेत आपल्याला पूजेसाठी. आणि दुसरा गुरुवार येतोय तो म्हणजे चार डिसेंबर आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि शेवटचा गुरुवार आहे तो म्हणजे अठरा डिसेंबर. तर शेवटच्या गुरुवारी म्हणजे आपल्याला एकादशी वगैरे आली तर हे करता येत नाही, उद्यापन करता येत नाही. पण यंदाच्या वर्षी तसं काही नाही, आपण शेवटच्या गुरुवारी अगदी व्यवस्थित उद्यापनसुद्धा करू शकतो. तर तीन गुरुवार आपल्याला नेहमीसारखीच पूजा मांडायची आहे आणि चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर पूजेच्या दिवशी तुम्ही ही जी पूजा आहे ते सकाळी मांडू शकता बाराच्या आत किंवा दुपारी तीन नंतर तुम्ही सायंकाळपर्यंत कधीही मांडू शकता. तर तुम्हाला जसा वेळ असेल त्याप्रमाणे. आता पूजेची जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची, गोमूत्र आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि तिथं थोडीशी रांगोळी काढायची पाटाखाली. नंतर पाटाभोवतालीसुद्धा काढणार आहे, त्यावरती पाट ठेवा किंवा चौरंग असेल तर चौरंग ठेवा. आणि यावरती आपल्याला नवं कोरं वस्त्र असं अंतरायचं आहे. लाल किंवा पिवळं वस्त्र तुम्ही इथं टाकू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा कशी मांडायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता तुम्हाला जमेल तशी पाटाभोवताली पण थोडी का होईना आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. यामुळं काय होतं, पूजा करताना सुद्धा आपल्याला प्रसन्न वाटतं. आणि दिवा, एक दिवा लावला तरी चालतो किंवा समई तर असतात सगळ्यांच्या घरामध्ये, तर तुम्ही दोन समई लावा किंवा एक समई तरी लावा. पूजेची सुरुवात आहे ते आपल्याला समई लावून करायची आहे. तर या दिवशी आपला उपवास तर असतोच, गुरुवारचा सकाळ दिवसभर उपवास असतो आणि सायंकाळी उपवास सोडला जातो पूजा वाचून ऐकून. आणि नंतर गाईला नैवेद्य देणं हे एक ह्या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे आपल्याला पूजा झाल्यानंतर गाईला नैवेद्य चारायचं आहे. जसं तुमच्याकडे काय बनल ते त्यानुसार तुम्ही देऊ शकता. आणि नंतरच आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर आता पूजेमध्ये ना तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्या आणि मूर्ती नसेल तर फोटो घ्या, म्हणजे दोन्हीतलं काहीतरी एकच इथं यूज करायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे आपल्याला. दोन्ही पण ठेवायचं नाही, फोटो ठेवा किंवा मूर्ती ठेवा, दोन्हीपैकी एक ठेवा इथं. आणि फोटो खाली किंवा मूर्तीखाली तांदूळ ठेवायचं आहे, अक्षताचं स्थान द्यायचं. आणि नंतर इथं अष्टदल कमळ काढा किंवा तांदळाची रास घाला आणि त्यावरती आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. शक शक्य होईल तेवढं तुम्हाला तांब्याचा कलश असेल तर तोच घ्या आणि त्यामध्ये आता छोटा मोठा केवढा पण कलश असू द्या, कलशावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकाच्या बाजूच्या ह्या दोन रेषा आणि नंतर खालून वरती अशा आपल्याला उभ्या पाच रेषा काढायच्या आहेत. आता हळदी कुंकू मिक्स करूनच हे बनवलेलं आहे, ओलं केलेलं आहे, त्यामुळं हळद नंतर लावली नाही असं वाटेल, पण ते दोन्ही एकत्र मिक्स करूनच बनवलेलं आहे. आणि अशा रेषा काढून घ्यायच्या आणि कलशामध्ये आपल्याला पिण्याचं स्वच्छ पाणी असतं ते टाकायचं आहे. न ऐंशी ते नव्वद टक्के एवढं आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे आणि कलशामध्ये मग हळदी कुंकू अक्षता फूल दुर्वा सुपारी एक रुपयाचं नाणं हे एवढं टाकून घ्यायचं आहे. तर ही पूजा मांडायला वेळ लागत नाही. आता डेकोरेशन भरपूर करतात, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता, तो ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. पण आता बऱ्याच महिला आहेत त्या नोकरीनिमित्त बाहेर जातात, तेवढा वेळ नसतो, तर त्यांच्यासाठी अगदी कथेत सांगितलेले आहे त्याप्रमाणे अशी पूजासुद्धा तुम्ही मांडू शकता. आणि तुम्हाला कलशाला साडी वगैरे ते सगळं आलेलं आहे, तसं ते दागिनं वगैरे ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथं बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे, थोड्याशा तांदळावरती सुपारी ठेवायची, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आणि बाप्पांना आपल्याला इथं भरीव पाण्याचा चौकोन करून त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथं आता पाच झाडांच्या ह्या ज्या ढाळ्या आहेत किंवा फांद्या घेतलेल्या आहेत, फा तुम्हाला तुमच्याकडे झाडं मोठी नसतील तर पानं पाच झाडाची पानं ठेवली तरी चालतात, काहीच नाही मिळालं तरी आंब्याची ढाळी तरी मिळाली तरी तेवढी ठेवली तरी चालू शकतं. आणि मेन म्हणजे अशीच पूजा कलशाची असते, ज्यावरती ढाळी ठेवाय पाच ढाळ्या ठेवलं जातं आणि त्यावरती नारळ ठेवून नारळाला हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा. आणि बाकी मग डेकोरेशन तुम्हाला मुकुट वगैरे आले येतात बाजारात ते असतात, आणि ह्याला कलशाला पण आपल्याला ब्लाऊज पीसचा वगैरे असं साडीचं पण ते ने नेसवतात, तर ते तुम्हाला करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि इथं आता आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोला सुद्धा इथं हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फुल व्हायचं. आणि माता लक्ष्मीला शक्यतो लाल फूल प्रिय आहे, तर कोणतंही लाल फूल मिळालं तुम्हाला तर ते जरूर वाहा. आणि आपल्याला इथं फूल लाल फूल आहे ते व्हायचं आहे. आणि आता ना हे एक सांगायचं राहिलं, पूजेला सुरुवात करताना ना आपल्याला आता आपण पहिला गुरुवार करतोय, पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा असतो. तर पूजेची सुरुवातीलाच आपल्याला हातात एखादं फूल घेऊन तुम्हाला ना हा आणि थोड्याशा अक्षता घेऊन तो संकल्प करायचा आहे. म्हणजे आपण एखादं कोणतंही व्रत वैकल्य करतो ते बघा आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल आणि असं काही संकल्प नसेल तरीसुद्धा चालतो. आपल्या ज्या मनात चांगल्या इच्छा आहेत ह्या ज्या व्रतामुळे माता लक्ष्मी आपोआपच ती पूर्ण करत असते.
त्यामुळं तुम्हाला संकल्प करायचा असेल तर करा, नाही केला तरीसुद्धा चालू शकतं. एक विडा आपल्याला इथं ठेवायचा आहे माता लक्ष्मी समोर. आता काही जण पाच विडे ठेवतात, पण कथेत सांगितलेलं आहे की एक विडा ठेवायचा आहे. तर इथं आता पाच फळं कोणतीही ठेवा, जी काय तुमच्याकडे फळं असतील किंवा एकाच प्रकारची पाच फळं असतील किंवा जे आहेत जेवढे आहेत तेवढी ठेवली तरी चालू शकतात. डाळिंब मात्र असेल तर अवश्य ठेवा, कारण माता लक्ष्मीला डाळिंबसुद्धा प्रिय आहे. नंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि जे आपण कथा वाचणार आहे ते पुस्तकसुद्धा आपल्याला इथं ठेवायचं आहे. आणि हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पुस्तकाची सुद्धा अगोदर पूजा करायची आहे आणि मग आपल्याला ही कथा वाचायची आहे. तर तुम्ही सकाळी कथा वाचली तर सायंकाळी परत एकदा आपल्याला ही कथा राहिली, पण नंतर आरती करायची आहे, देव धूप दीप लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. मग गाईला जे काय तुम्ही आता उपवास सोडवायला सोडायला बनवतात तो नैवेद्यसुद्धा इथं दाखवायचा आहे. आता सकाळची पूजेत आपण सुरुवातीला जी पूजा मांडतो तिथं दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. एखादी खीर असेल, आता या दिवशी पंचामृत शिरासुद्धा बनवला जातो. जसं तुम्हाला शक्य आहे तसं ते तुम्ही नंतर तुमच्या ह्यानं बनवू शकता. त्यामध्ये तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. पाण्याचा भरीव चौकून असा. आता दुधामध्येच साखर टाकलेली आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी साधी सोपी पण विधिवत पूजा करू शकता. आणि ही कथा वाचायला सुद्धा फार वेळ लागत नाही. तर एकदा व्रत केलं की ते मध्येच सोडू नये असं म्हणतात. आता प्रेग्नन्सीमध्ये वगैरे काही किंवा काही शारीरिक अडचणी असतील तर त्यावेळी तुम्ही नाही करू शकला तर ज्यावेळी तुम्ही नीट होचाल किंवा पुढच्या वर्षीपासून हे व्रत परत चालू करू शकता. आता अशा पद्धतीने तुम्ही साधी सोपी पूजा मांडून झालेली आहे. कथा वाचल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची बाप इथं आरती करायची आहे. बाप्पांची आरतीसुद्धा अगोदर तुम्ही करू शकता, नंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आणि घरातील सगळ्यांना नैवेद्य वगैरे द्यायचा आहे जे आपण पूजेमध्ये ठेवलेलं आहे. आणि कथा ऐकायला आता सांगतात की शेजाऱ्यांना सुद्धा बोलवा, पण आता ती पद्धत राहिली नाही. त्यामुळं तुमच्या घरातील तरी सगळ्या लोकांना तुम्ही ही कथा वाचत असता त्यावेळी ऐकण्यासाठी बसवू शकता. नंतर सायंकाळी गाईला नैवेद्य द्यायचा आणि घास द्यायचा आणि नंतर हा उपवास सोडायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही उत्तरपूजा आपल्याला करायची असते. तर मार्गशीर्ष महिन्याचा हा पहिला गुरुवार देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आपण समर्पित करत असतो. तर या दिवशी महालक्ष्मीचे व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी शांती ऐश्वर येत असते. तर बऱ्याच स्त्रिया या दिवशी घटस्थापना करून महालक्ष्मीची पूजा करतात आणि पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य आता शेवटच्या गुरुवारी तरी करतातच, पण काही जण पहिल्या गुरुवारी सुद्धा करतात. तर हा मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो आणि या व्रतामुळे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर होते. तसेच नवविवाहित जोडपीसुद्धा हे व्रत करतात, जेणेकरून त्यांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद मिळेल.
तर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्कीच पूजा करावी आणि जर आप तुम्ही पहिले करत असाल तर अजून गॅपमध्ये पडला असेल तर नक्कीच सुरुवात करू शकता पहिल्या गुरुवारपासून. तर पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद किंवा कृपा आशीर्वाद कायम तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहोत हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. उतू नका मातू नका, घेतला वसा सोडू नका. तर श्री स्वामी समर्थ आणि ओम श्री महालक्ष्मी नमः.